बाया सीतारा फुला गयाची बेडेगा हाता पायाला बोला दांडग टाकलं धरणीला. शिवा पार्वतीच्या त्यांच्या बाबा आढव लोट गेला घालत निघून होता चालला. शिवा पार्वतीच्या त्यांच्या मग आढव म्हाळापासून लोटला आढवर येताना. शंकर देवी पार्वत्या देवीला बोलायला गेला रे ऐक माझ्या पार्वतीला. शिंगणापूर डोंगरावर सोडल्या बाबा सोडा रयत पित्या रूपाचा बाप माग सुकोना रयत राजा लोकाला आपण हे बकेलाया हे तुला फुलं घेवा आपल्या या रूपाचा आप माग सुकुना नाही माग करायचा.
त्यावेळेला म्हाळापा काय लागला होता कराय बरं का?
महाळापाना फुलाची बेडी हातापायाला लावला होता, धंड धरणीला टाकला होता आणि शिवा पार्वती यारो महाळापा लोटंगण घालत निघून चालला होता. हे प्रभू शंकरानं डोळ्यानं बघितला.
बघितल्या बरोबर त्यावेळेला प्रभू शंकर जगन्मातेला काय सांगत होता बरं का?
अगा पार्वती,
काय झालं भगवंता?
शिंगणापूर डोंगर सोडल्यापासून प्रत्येक लोकांच्या आपण शिवीगाळी घेत आलोया.
असं का?
आता या रगतपित्या रूपामध्ये कोण बी आपल्या आडवा आला तरी वाट सोडायची, दुसऱ्या वाटेला जायचं, पण आप शुक्र कुणाला करायचा नाही.
एवढी गोष्ट जगन्मातेला देवानं सांगितला होता बरं का? आणि देव त्यावेळेला काय केला होता?
बाबा महाळापा लोटायला शिवा पार्वती या जवळ आल्या बरोबरीला हे प्रभू शंकराला होता पार्वतीला बोलायला, पार्वती ही वाट सोडूया, चल दुसऱ्या वाटेला जाऊया.
एवढी गोष्ट बोलावता बरं का? आणि शिवा पार्वतीनं काय केलं होतं?
पार्वती देवाला बोलत परमेश्वर आहे, चैत्र मास उन्हाळा, उन्हाचा कार पडला, या मी म्हणायचं ऊन आहे, हे माणूस असं लोटंगण घाल त्या मावळच्या बाजूला चालला, देवा हे काय प्रकार आहे?
देव काय लागला होता सांगायला? आ
अगा पार्वती, आज शुभ दिवस आहे, शुभ दिवसाला माळीरायाने त्याच्या गुरुला जीव घातला या आणि बहुरूप मालू चालू केला या. तसं या भक्ताला मावळत्या बाजूचा देव पावला या. शुभ दिवसावर त्याच्या देवाचा नवाज फेडायचा चालला या.
नवाच फेडाय चाललाय बरं का, लोटांगण घालत आपण या रूपामध्ये त्याच्या आडवा आता जायचं नाही पार्वती.
महाळापा समोर येत होता, पार्वतीला देव चुकवून सांगत होता. महाळापा शिवा पार्वती दुसऱ्या वाटाला गेल्यावर महाळापा जो लोटे शिवा पार्वती या दुसऱ्या वाटाला,
दुसऱ्या वाटेला आल्याबरोबर शिवा पार्वतीने पुन्हा ती पण वाट सोडली होती.
तिसऱ्या वाटाला गेली.
पुन्हा तिसऱ्या वाटेला म्हाळापाचा दंडवत आडवा येऊ लागला.
बाबा चौथ्या वाटाला शिवा पार्वती गेल्याबरोबर हे प्रत्येक वाटाला महाळापा लोट आडवं येऊ लागल्याबरोबर
प्रकार काय झाला होता?
पार्वती देवाला सांगत होते, परमेश्वरा चार वाटा चालून बघितल्या, प्रत्येक वाटाला असा लोटंगण येऊ लागला या. मग महाळापा पण बघायचा कवा?
त्यावेळेला देव काय सांगू लागला जगन मातेला,
हे पार्वती, आज कुठल्याही वाटाला गेलं तर आज शुभ दिवसावर त्यांच्या देवाच्या नावास लोक फेडा लागले. आपल्याला महाळापाला बघायचं आहे.
असं का
ज्या जागेला ढोल वाजला त्या जागेला महाळापा आहे. आता असं करूया, चिटगोबी म्हणजे एका पाखराचं रूप धारण करूया आणि बहाने मारूया.
काय करायचं देवा?
ज्या जागेला ढोल वाजला त्या जागेला आपण जाऊया.
जगन मातेला प्रभू शंकरानं सांगितला होता आणि त्या जागेला शिवा पार्वतीने काय केलं बरं का?
शिवा पार्वती धावा तिला तिला महाळापाच्या बारा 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 रे बाबा रे बारा रे बारा रे गेले बाबा रे गोळा रे गोळा रे गोळा. शरण्याने बाटा लागा माटयाच्या बागाव्या कातरीच्या आळात गा निघून हे बाजावळा थेट बाबा गोपीचा या रूप दिला सोडवणा रक्त पेच्या रूप गा धारले बकारवणा. सेवा पार्वती किंवा होती बाबा बसल्या हा बाबा वेळा लागा भाळा पाया सीतारा हा चार बाया वाटा जागा लोटंगाना सोडवणा शरण्या माटा लागा होत बाबा आड्याला नागरे आणि धोपारते का हात बाधी ढवळा उगड्याना घराला होता मार्ग गेल्याला अग्नी माग नारायणा धोपारतीला भरवला शिवस्ताना गादीला धोपारती ठेवली पाच मोठ्या गोघऱ्याने उदारास भरली.
त्यावेळेला शिवा पार्वतीनं काय केलं बरं का?
महाळापाया समोर भरार मारली आणि पाखराच्या रूपामध्ये शिरढाण मठामध्ये गुरुबाच्या पाठीमागे कंटकात्री या आल्यामध्ये येऊन बसले होते. शिंगणापूर डोंगराला धरलेला रगतपेटा रूप पुन्हा धारण केलं त्या कात्रीच्या आळ्यात.
कात्रीच्या वेळेला देव बसल्याबरोबर म्हाळापान त्यावेळेला घालणारा दंडवत बंद केला होता. म्हाळापा निघून आला होता कोणत्या जाग्याला
शिरढाण मठामध्ये महाळापा येऊन तर शिवा पार्वती आपल्या देहपिंडाला स्फोट केला होता. दुर्गुण दुर्गुणचा वास येणार हे 4 पावणे 4 दोस्त 4 गणेचारी 700 पायदा कंटकात्रीच्या आळाकडे वाकून बघायचं, हे वास कशाला येतोय असा दुर्गुण.
असा विचार करू लागले बरं का. कशाचा वास यायला लागला असं रहित राहणार लोक बोलायला लागलं.
तोपर्यंत महाळापा वेळोबाच्या रावणामध्ये आला होता. नागरगीर दुपारते घेतला होता. उगरण्या घराला गेला होता. अग्निनारायण दुपारतीच्या तोंडामध्ये भरला होता. शिवस्थान गादीला दुपारते डुला होता. 5 मोठ्या गोल होता. रास मारला होता. पंचरंगी घाटी नाव हातामध्ये 9 लाख बेसुरके उजव्या हातामध्ये होऊन शिला 33 कोटी देवाची नावावाले घेऊया गारुड त्या देवाची महाळापा भक्ती करत होता.
भक्ती करला बरं का. देवाची परिपरीनं म्हाळापाना भक्ती केला होता. देवाची भक्ती झाल्याबरोबर म्हाळापाना पुन्हा काय केलं होतं
भक्ती झाली नाही, दुपारच्या हातात घेतली महाळापान.
असं का?
बाबा महाळापान 56 गुणले उजव्या हातामध्ये घेतला होता. दुपारचे महाळापान घेतला होता.
आणि म्हाळापा निघून कुठं आला होता?
महाळापा शिदागी देव महाळापा शिदाव आकातरीच्या आळ्याला देव गेला रे हरे गोळा. कातरीच्या आळ्याला तोड जाऊन गेला. आशाला मग वेळा लाग शिवा पार्वतीला. दुर्गुण वासगीर पुन्हा मग सोडला. चार मग पावन चार मग दोस्तवा. एक मग बेकलार बोलायला लागला. सीताला रे.
बाबा लागर कात्रीच्या आळ्याला रे तोंड करू वाटीला, कात्रीच्या आळ्याला रे तोंड लावून जाऊन म्हाळापाच्या नादाला रे नके मागे लागायला, चला जाऊ निघून रे आपल्या या घराला. हो,
म्हाळाप्पा त्यावेळेला कात्रीच्या आळ्याकडे निघून चालल्याबरोबर प्रकार काय झाला होता बरं का?
महाळापा निघून गेला होता. खंडा कात्री आळ्याला जाऊन धुपार ते खाली ठेवला होता. छप्पर कोडले उजव्या हातामध्ये घेतला होता. उजव्या हाताने काट्या तोडायचा, डाव्या हाताच्या कोपऱ्याला काट्या दाबायचा. हे महाळापाचा प्रकार चालू झाल्याबरोबर शिव पार्वतीने आपल्या देहपिंडाचा पुन्हा स्फोट केला होता.
स्फोट केल्याबरोबर दुर्गंधी दुर्गंध वास लागला होता बाईला बरं का?
श्रीढाण मातामध्ये बिरोबाच्या समोर असलेला दंड दरबार एकमेकाला बोलायला लागला, नाकाला हात लावा लागला. काय रे म्हाळापा, पण आतापर्यंत शाणा म्हणत होतो, पण आज म्हाळापा येडा झाला.
असं का? येड लागलं बरं का म्हाळापाला, असं रहित राहणार लोक बोलत होत बरं का?
काय नसताना या माळाने आतापर्यंत दंडवत घातला. पूजेची वेळ नसताना बिरोबाची पूजा केली. कात्री जाळ्याकडे तोंड करू वाटला, घाण वास यायला लागला या. आणि ह्याचं काय तोडून पडले कात्री जाळ्यामध्ये करंटावर जाऊन कात्री जाळ्याला तोड लावली म्हाळापान. आता म्हाळापाच्या नादाला लागायला नका, चला आपल्या घरला जाऊया.
असं रहित राहणार लोक बोलत होता. बोलल्याला त्यावेळेला बोलणं कुणी ऐकलं बरं का?
बाबा म्हाळापाचा बाळात बाळा बोळापाने कारण ऐकला होता.
आणि बोळाप्पा निघून कुठं आला होता?
कात्रीच्या जवळ आला, येऊन म्हाळापा या दंडाला धरला. बाबा आणलेलं चार पावलं चार दिवस चार गणिताने 700 पायदळ सगळं महागारी निघून चालले या.
काय करू द्या म्हणल्याबरोबर म्हाळाप्पा काय सांगू लागला होता बोळाप्पाला?
म्हाळापा विचारतो होता, का रे बोळापा, आणलेलं दंड दरबार माझा न विचार करता महागारी का चालले या?
त्यावेळेला काय सांगत होता बोळाप्पा?
बाबा लोक एकमेकाला बोलते या. मग काय तर आतापर्यंत म्हाळापा दंडवत घालत होता, पूजेची वेळ असताना बिरोबाची पूजा करत होता. कात्री जाळ्याकडे तोंड कोरवटीन असा घाण वास यायला लागलाय. म्हाळापा कात्री जाळ्याला तोड लावा लागलाय. म्हाळापा येडा झाला, आज म्हाळापा येडा झाला. चला आपल्या घर वाट्याला, असं लोक कुजबुजा लागले या.
एवढी गोष्ट ऐकल्याबरोबर म्हाळाप्पा पुन्हा बाईन मग बोळाप्पाला काय सांगत होता बरं का?
अरे बोलाप्पा, असं करा आता, आणलेलं दंड दरबार गेलं जर जाऊ दे, पण या चौदा लेखाला जाऊन सांग जा, धंडाचा प्राण गेला तर हरकत नाही, पण बाबाने सांगितलं या जोपर्यंत ढोल बंद करू नको म्हणला या तोपर्यंत ढोल बंद करायचा नाही.
काय करू द्या बाबा? काय सांगायचं? अशी म्हाळाप्पा सांगत होता. म्हाळाप्पाने सांगितलेली गोष्ट बोळाप्पाने ऐकला होता. आणि माईन मग बोळाप्पा निघून कुठे गेला होता?
बाबा म्हाळाप्पा चौघा बोलत होता. बाबानं सांगितलं, धाटाचा प्राण गळाचा हरकत नाही, ढोल बंद करायचा नाही.
असं बुळापान सांगितलेली गोष्ट ऐकली बरं का, महाळापाचं चौघ जण आग ढोलाची शिड लागलं होतं मारायला.
शाथोळ घराला बाबा काय करूया लागला. अका दगारी गयारा तोढे ग बाबा याला होरा. बाबा करोना शिव पार्वतीचा. हजावळा बाबा जाऊ रे बाळा बायाशी दादा. धोपार देवाळू रे धोपार देवाळा. शंकराच्या समोर धोपार ठेवणा. शिव पार्वती जया धाय बाबा पिंडाला. म्हाळबायाशी दादा ग तोंड बाबाला वडा. वाडे रागाता गा पोहाडे रागाता. म्हाळबाया शिंदगी गा चाटायला लागला. आधार देना पट्याला गा गोळा होता करता. आपला मुखाता होता बाबा घालता. म्हाळबाच्या मुखाता अमृत होईता. हो.
त्यावेळेला महाळापाने त्या कंत कात्रीच्या आळ्याला वाट केला होता बरं का, आणि महाळापा निघून गेला होता शिवा पार्वतीच्या जवळ.
शिवा पार्वती या जवळ म्हाळापा निघून गेला होता. पंचारती देवाला ववाला धुपारती खाली टुला दोन हात जोडून शिवा पार्वती दर्शन घेतला.
असे का?
ज्या पद्धतीने गाय वासराला चाटावा असं महाळापाने स्वतः तोंड शिवा पार्वतीच्या अंगाला लावला होता आणि म्हाळापा शिवा पार्वतीच्या अंगातून येणारा पोरगात म्हाळापा चाटत होता.
चाटत होता बरं का. महाळापा ती पूरगात खायला लागला होता. खाली पडलेला हाताने घ्यायचा आपल्या मुखा.